माननीय अशोक लोमटे सर, आपण योगेश्वरी विश्वस्त मंडळाचे विद्यमान सचिव आहात. आज अंबेजोगाईचे तहसीलदार व योगेश्वरी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष श्री विलास तरंगे साहेब यांनी विश्वस्त मंडळाची बैठक घेतली. नेमकं या बैठकीत काय काय झालं?
आज तहसीलदारांनी योगेश्वरी विश्वस्त मंडळाची बैठक घेतली. ही बैठक एकदम बेकायदेशीर आहे असं आम्ही तहसीलदारांना सांगितलं. ही बैठक घेणे हे कायदा धरून नसल्यामुळे आम्ही तहसीलदार व पदसिद्ध अध्यक्ष यांना 14 ट्रस्टींनी एक निवेदन दिलं आणि ही बैठक कशी बेकायदेशीर आहे हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. माननीय उच्च न्यायालयाने 2016च्या घटनेनुसार इथला कारभार चालेल असे आदेशित केलेले आहे आणि पुजाऱ्यांनी आपले हक्क जे आहेत ते धर्मादाय आयुक्त बीड यांच्याकडे जाऊन ते मंजूर करून घ्यावेत व नवीन घटना ही तयार करावी असे आदेशित केलेले आहे. परंतु माननीय तहसीलदारावरती राजकीय दबाव आणून या ठिकाणच्या जुन्या विश्वस्तांनी आम्हाला कारभार करण्याचा अधिकार आहे असा त्याचा गैरअर्थ काढून तहसीलदारावरती राजकीय दबाव आणून तहसीलदाराला ही बैठक बोलावायला भाग पाडलं. तहसीलदारांचा नाविलाज झाला राजकीय दबावामुळे आणि त्यांनी ही बैठक बोलावली.
नाही, माननीय तहसीलदार साहेबांनी दबावपोटी कसं म्हणतात? कारण माननीय न्यायालयाने 2016चा जी घटना आहे आपली ती रद्द केली, निकाल दिला आणि त्या घटनेनुसारच विश्वस्त मंडळ पुढे काम करणार आहे अशा प्रकारचा आदेश कोर्टाचा आहे. ही बैठक बेकायदेशीर कशी होईल?
2016ची घटना, या घटनेनुसारच आजचं विद्यमान विश्वस्त मंडळ हे चॅरिटी कमिशनर बीड यांनी इंटरव्ह्यू घेऊन, मुलाखती घेऊन हे नियुक्त केलेलं आहे. 2016च्या घटनेत ज्या दुरुस्त्या केल्या होत्या त्या दुरुस्त्या लातूर चॅरिटी कमिशनर यांनी फेटाळल्या. त्यामुळे लातूर चॅरिटी कमिशनरनी बीड चॅरिटी कमिशनरला असे आदेश दिले की तुम्ही 2016च्या घटनेप्रमाणे अंबेजोगाई शहरातील नागरिकांचे अर्ज मागून त्यातून इंटरव्ह्यू घेऊन विश्वस्त मंडळाच्या नियुक्त्या कराव्यात अशा प्रकारचा आदेश दिल्यामुळे बीड चॅरिटी कमिशनरनी आमच्या मुलाखती घेऊन हे 16 विश्वस्त हे नियुक्त केलेले आहेत. माननीय उच्च न्यायालयाने 16च्या घटनेला रद्द केलेली आहे आणि 19ची रद्द केलेली आहे आणि 2016च्या घटनेनुसार कारभार चालेल 9 महिने असे आदेशित केलेले आहे. परंतु याचा गैरअर्थ लावून 16चे जे विश्वस्त मंडळ आहे यांना कारभार करायचा आहे असा अर्थ काढून त्यांनी ही बेकायदेशीर बैठक बोलवली. या बैठकीत आम्ही सर्वांनी त्याचा निषेध केला आणि उपस्थिती पत्रकावरती आमचा विशेष निषेध नोंदवून आम्ही त्यावरती स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. आजच्या बैठकीमध्ये कुठल्याही प्रकारचा ठराव झाला नाही, फक्त बैठक झाली. जुने विश्वस्त आले होते, त्यांनी सह्या केल्या. विद्यमान विश्वस्त या ठिकाणी बसलेले होते. गडबडीच्या वातावरणामध्ये बैठक झाली आणि तहसीलदारांनी ही बैठक संपली असे जाहीर केलं आणि ते निघून गेले.
मग आता सध्या कारभार कोण पाहणार? विद्यमान विश्वस्त मंडळ पाहणार का?
सध्या विश्वस्त मंडळ, आताच विद्यमान विश्वस्त मंडळच कारभार पाहिल, कारण तहसीलदारांनी आम्हाला सांगितलं आहे की आजच्या बैठकीच्या वरती मी जॉईंट चॅरिटी कमिशनर किंवा चॅरिटी कमिशनर लातूर या दोघांच्या अहवाल मागून घेईल आणि त्या अहवालाप्रमाणे पुढची कारवाई होईल, तोपर्यंत काही होणार नाही असं आम्हाला बैठकीमध्ये सांगितलं. त्यामुळे आम्ही आमचा कारभार करणं हे चालू ठेवणार आहोत.